शेतकरी मित्रांनो राम राम. आपण आहोत ड्रॅगनच्या शेतीमध्ये. ड्रॅगन ट्रेलिस पद्धतीवरची ही बाग आतापर्यंत जवळपास या दीड एकरमधून तीस टनाचं उत्पन्न त्यांनी काढलेलं आहे. त्याच्या पावतीसुद्धा त्यांच्याकडे आहे, ते मी तुम्हाला बघायला टाकतो आणि आपला प्रत्येक व्हिडिओ हा त्या पावतीसह टाकलेला असतो. तर यावर्षी लागणारा त्यांचा भाव किती, त्यांना अपेक्षित उत्पन्न किती होतं आणि एकंदरीत ड्रॅगन शेती ही पाहिली तर जो कर्मचारी वर्ग आहे किंवा मग ज्यांना शेतीमध्ये कमी येणं जाणं होतं किंवा पाणी कमी आहे अशा शेतकऱ्यांना सुद्धा ड्रॅगन शेती करता येते, हे आपण बऱ्याच व्हिडिओमधून बघितलेलं आहे. तर त्यांची शेती कशा प्रकारे त्यांनी केलेली आहे, त्यांचं खत नियोजन फार स्ट्रॉंग आहे, कारण की सेंद्रिय पद्धतीवरची ही असलेली ड्रॅगनची बाग आपण पाहताय. माझ्या हातामध्ये ड्रॅगन सुद्धा फळ आपल्याला दिसतंय. तर जवळपास एक अडीच फुटापर्यंत त्यांची बेड आणि पाच फूट रुंद त्यांची बेड आहेत. आणि खताच्या बाबतीत सांगायचं ठरलं तर या दीड एकरमध्ये एकोणचाळीस ट्राल्या शेणखत त्यांनी टाकलेलं आहे. तर ठराविक त्यांचं ते ठरलेलं आहे आपल्याला किती एकदा तेरा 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 ट्रायल ते टाकतात. तर कशा प्रकारे त्यांचं नियोजन असतं, कशा प्रकारे त्यांनी हे जे माल काढला हा माल त्यांनी कशा कशा प्रकारे काढला, ड्रॅगनचे येणाऱ्या संधी आणि येणाऱ्या अडचणी ते पण आता त्यांच्या आखून आपण जाणून घेऊ. कारण की आता ड्रॅगन जो प्रकार होता हा पहिला आपल्या बाजारपेठेमध्ये दिसत नव्हता, पण आता प्रत्येक ठिकाणी प्रत्येक दुकानामध्ये ड्रॅगन हे पाहायला पण मिळतंय आणि जेवढं पाहायला मिळतं तेवढं लोक त्याला पसंत सुद्धा करायला लागलेले. कारण की ते डॉक्टर सुद्धा ते सांगतात, की रेफर करतात की हे ड्रॅगन फ्रूट तुम्ही खाल्लं तर तुम्हाला बऱ्यापैकी अडचणी कमी होतील. तर मग त्याच्या जे काही अडचणी आहेत त्या अडचणी कशा येऊ शकतात ते पण आपण त्यांना विचारू, त्यांचा अनुभव घेऊ. कारण की अडचणी म्हणजे काय की प्रत्येक गावामध्ये जर ड्रॅगन लावलं किंवा म्हणजे ड्रॅगनची शेती जर वाढली तर मग ते काय आपण म्हणतो की मार्केटमध्ये डू झाला बा, तर असा काही प्रकार ह्या फळाच्या बाबतीत होईल का? कारण की बाग उभा करायला बऱ्यापैकी खर्च येतो, पण एक मिनिमम किंवा स्थैर्य उत्पन्न जे म्हणतो आपण, एखादा कुठला तरी व्यवसाय केला त्याच्यामध्ये स्थैर्य उत्पन्न किती, तर तसं जर उत्पन्न आलं तर ड्रॅगन शेती परवडती का, हे सुद्धा उत्तर आपण त्यांच्याकडून घेऊ. खूप चांगला अभ्यास त्यांचा ड्रॅगन शेतीमध्ये आहे, कारण की त्यांनी उत्पन्न हे प्रॅक्टिकल रूप काढून त्यांनी दाखवलेलं आहे. तर थेअरी आणि प्रॅक्टिकल याच्यामध्ये फरक असतो आणि त्यांनी प्रॅक्टिकल स्वरूपामध्ये उत्पन्न जे तर ड्रॅगनचं आता या वर्षी जवळपास तीस टनाचं या बागेतून घेतलेलं आहे. तर त्यांची आपण ओळख करून घेऊ. भाऊ रामराम.
नमस्कार सर.
नमस्कार. तर सर्वप्रथम तर तुमचे बाग आणि तुमचे फळं मागच्या वेळेस तुम्ही जे जसे व्हिडिओमध्ये बोलले होते किंवा अशा प्रकारची माझी बाग राहील तर ती पूर्ण बाग आपल्याला दिसते. तसं जर पाहिलं तर आजूबाजूला केळीच्या ऊसाच्या बागा आहेत आणि तुमचं नदीच्या काठावरती असलेलं हे शेत आहे, तर हे ऊसाचं शेत तसं पाहिलं तर बरोबर ना, पूर्ण काळीची जमीन
बरोबर. पूर्ण काळी जमीन आहे. बोर घेतला तर नव्वद फूटपर्यंत क्रेसिंग पाईप टाकावा लागतो आम्हाला, मग खाली मुरुम.
अशी जमीन आहे, बरोबर. तर आपण प्रस्तावनामध्ये जे काही आपण बोललो तर ह्या प्रश्नाचे उत्तर तुम्ही मला द्या आणि हे सीझन तुम्हाला कसं राहिलं आणि केलेलं काम तुमचं या सीझनसाठी काय राहिलं?
सर पहिला व्हिडिओ तर आपला झालेलाच आहे.
हो
आजच्या व्हिडिओसाठी मी माझी परत ओळख करून देतो.
नक्कीच.
माझं नाव महेश राजेंद्र गव्हाणे, <clears throat> राहणार खुपटी, तालुका नेवासा, जिल्हा अहिल्यानगर. सर माझं शिक्षण पहिल्यापासून कृषी क्षेत्रातच झालेलं आहे. मी दहावीनंतर कृषी विषय घेतला होता, अकरावी बारावीसुद्धा.
त्याच अनुषंगाने पुढं बी एस सी ॲग्रीसुद्धा मी K K Wagh college K K Wagh agriculture college Nashik इथून कंप्लीट केलं आहे. त्यानंतर एम एस सी ॲग्रीला मी महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी येथून माझं बीज तंत्रज्ञान या विषयामध्ये मी माझं एम एस सी ॲग्री पूर्ण केलं आहे. आणि दोन हजार पंधरा साली मी एका राष्ट्रीयकृत बँकेमध्ये, बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये कृषी अधिकारी पदावरच जॉईन होऊन सध्या आता शाखाधिकारी या पदावरती काम करत आहे.
अरे वा,
तर माझं पहिल्यापासून जो बॅकग्राऊंड बघत गेला तर ॲग्रिकल्चरमध्येच होता. त्याच्यामुळं कृषी क्षेत्रातच आपण काहीतरी केलं पाहिजे, आपल्या नॉलेजचा उपयोग आपल्या घरच्या शेतीला झाला पाहिजे, या अनुषंगाने पहिल्यापासून प्रयत्न होता. परंतु पूर्वीचे जे <clears throat> पिकं होते, जसे परंपरागत पिकं होते, ह्याच शेतामध्ये आमचा कांदा होता चार एकर आणि त्या कांद्याला कंटाळून आम्ही ड्रॅगन फ्रूटकडे वळालो. का तर त्या दोन वर्षापूर्वी जिथं कांदा होता ह्या शेतामध्ये सव्वा दोन लाख रुपये खर्च झाला होता. सहा महिने कांदा ठेवून सडला भावाभावी तो एक लाख पंच्याहत्तर हजारचा कांदा झाला होता आमचा. म्हणजे सहा महिने ठेवून चार महिने मेहनत करून वजा पन्नास हजार रुपयाची शेती होती. मग आम्ही शाश्वत शेतीचा पर्याय शोधला की असं एखादं पीक पाहिजे की त्याच्यातून उत्पन्न हे कन्फर्म येणार म्हणजे येणारच. आणि मग असं खूप सारा अभ्यास करत पाहिल्यानंतर प्रशांतला एक संधी सापडली, तो बोलला दादा आपण ड्रॅगन फ्रूट करूयात. आणि मग आम्ही आमचं मन त्याकडे वळालं. मग त्या अनुषंगानं आम्ही सुरुवातीला वेगवेगळ्या भागामध्ये अभ्यास दौरे आयोजन केलं. ह्या ड्रॅगन फ्रूटच्या बागा सोलापूर जिल्ह्यामध्ये खूप आहे. आम्ही सोलापूरला, नाशिकला आमच्या पूर्ण कुटुंबाने, आई वडील भाऊ मी, आम्ही चौघांनी प्रत्यक्ष बागामध्ये व्हिजिट केलं. त्याच्यात काय अडचणी काय संधी हे शोधल्या आणि जून दोन हजार तेवीसला आपण ट्रेलिस सिस्टमवरती ड्रॅगन फ्रूटची लागवड केली. जून तेवीस ते जून चोवीस म्हणजे पहिल्याच वर्षामध्ये ह्या बागेने जवळपास सोळा टनाचं उत्पन्न दिलं.
बर,
पंधरा लाख रुपये आपले पहिल्याच वर्षी झाले. जून चोवीस ते जून पंचवीस, आता जून पंचवीसचा सीझन हा या बागेचा दुसरा वर्षाचा सीझन होता. म्हणजे ह्या बागेला आता जवळपास अठ्ठावीस महिन्याची बाग आहे. सेकंड सीझन कंप्लीट होत आलाय. सध्या बागेवरती ह्या साईजचे जर फळं जर आपण पकडले तर चार टनाचा माल आहे. आतापर्यंत आमचा तेवीस टन माल गेला आहे. हा माल चार टनाचा आहे, सत्तावीस टन. आणि जे फुलं उमललेले जे छोटे फु फुलं आहेत असे, हे एका महिन्यामध्ये हार्वेस्टिंगला असं दोन ते अडीच टन माल आहे.
हो.
म्हणजे मागच्या व्हिडिओमध्ये मे महिन्यात, एप्रिल महिन्यात आपला व्हिडिओ झाला, त्याच वेळेस तुम्हाला सांगितलं होतं की आमचं ह्या वेळेस एकरी वीस टनाचं टार्गेट राहील. आणि अभिमानाची गोष्ट आहे, इतक्या प्रतिकूल परिस्थितीमध्ये सुद्धा खूप पाऊस होता, प्रचंड पाऊस होता. आमचा सहा टनाचा तोडा सडला अक्षरशः पावसाने. म्हणजे तेरा ऑगस्टचे एकोणीस ऑगस्ट हे सहा दिवस आमचा पूर्ण बहार आलेला होता, पूर्ण बाग पांढरी झालेली होती आणि ते सगळे फळ मग पावसाने, अति पावसाने सडले आणि तो बाल महार बहार गेला. तरीही आपण तीस टनाच्या पर्यंत टच होतो या सीझनला आणि बऱ्यापैकी उत्पन्न आपलं यावेळेस मिळवलं आहे. भाव जर बघितला तर नक्कीच मागच्या वर्षीपेक्षा भाव कमी आहे, परंतु आम्हाला यामधून पासष्ट ते पंच्याहत्तर रुपये सरासरी आत्तापर्यंत पडलेले आहेत. तेरा ते चौदा लाखापर्यंत आत्ता उत्पन्न झालेलं आहे. पण मग <clears throat> आपण जे विचार विचार करतो की मग शाश्वत शेती याला आपण का म्हणतो, कारण ही शेती तोपर्यंत परवडणार आहे जोपर्यंत ही ऊसापेक्षा जास्त उत्पन्न देते. आमच्यासाठी तर आम्ही ड्रॅगन परवडतंय कुठपर्यंत म्हणू, भाव आम्ही बघणारच नाही त्याचा भाव किती जातोय.
माझ्या ऊसापेक्षा माझं ड्रॅगनचं उत्पन्न जोपर्यंत जास्त निघतंय तोपर्यंत मला ड्रॅगन शेती परवडते. कारण माझ्याकडं जे सोळा एकर जमीन आहे आमची, याच्यात पीक काय आमचे ऊस आहे, पण ह्या ऊसामधून काय निघतं? काल रात्री आम्ही हिशोब केला, पंच पन्नास टन एकरी उत्पादन निघतंय, अठ्ठावीसशे रुपयाने दीड लाख रुपये होतात. खर्च जर तुम्ही सोडला तर काय राहतं ऊसामध्ये? याचा ड्रॅगनचा एक गाडी गेली तर लगेच दीड दोन लाखाची पट्टीच येते.
बरोबर आहे.
हे ऊसाला पीक ऐकूच शकत नाही. आता साठ रुपये रेट येऊ द्या, सत्तर रुपये रेट येऊ द्या, मी म्हणतो भविष्यामध्ये तीस रुपये जरी रेट आला तरी सुद्धा याच्या ऊसाच्या आजही आजच्या भावापेक्षा तिप्पट पैसे होतात. त्याच्यामुळे हे पीक परवडण्यासारखं आहे.
बरं, आता तुमच्याकडे ऊस आणि केळी हे दोन पिकं तुमच्याकडे प्रमुख आहेत, बरोबर?
बरोबर बरोबर.
तर तुम्ही आता इतर शेतकऱ्याची तुलना, मला वाटतं गावामध्ये तुमचा एकच प्लॉट आहे सध्या तरी, बरोबर?
हा आहे, एक आहे, परंतु तो छोट्या प्रमाणावर अर्धा एकरच आहे.
अर्धा एकर. तर ह्या दोन्ही सर शेतीची तुलना केली एकरला, आता आम्ही तर बऱ्याच व्हिडिओमध्ये असं सांगतो की एकरी खर्च वजा एक लाख राहतील त्या शेतकऱ्याला ती शेती परवडते, खर्च वजा जाता.
हम्म, हम्म.
खर्च वाचा आता
बरोबर.
तर तुम्ही जर समजा ऊसाची शेती जर धरली तर तीन वर्षात आता तीर तर घेत पण नाही कारखाना, आता आमच्याकडे तर घेत नाही, तुमच्याकडे माहीत नाही, आमच्याकडे दुरीच पाहिजे आता. तर पहिलं वर्ष लावण्यात बऱ्यापैकी खर्च होतो, दुसरं वर्ष काढण्यात बऱ्यापैकी खर्च होतो, बरोबर आहे?
बरोबर.
तर ऊसाचे जेमतेम तुमच्या भागात किती पैसे मिळतात आणि तुम्हाला त्याच धर्तीवर जर समजा ड्रॅगनचा आपण विचार केला तर एका एकरमध्ये जर तुम्ही ड्रॅगन शेती लावली तर ही किती वर्ष तुमची टिकणार आहे आणि त्याचं जर समजा ते पूर्ण जर कॅल्क्युलेशन लावलं तर तुम्हाला खर्च किती आणि उत्पन्न किती, एक अंदाज सांगायचा आपल्याला.
आता आपण ह्या ह्या सीझनचाच अभ्यास करूयात. ह्या सीझनमध्ये आतापर्यंत आमचा तेवीस टन माल गेला आहे. सीझनची एंडपर्यंत आम्ही तीस टनाला टच होतो, म्हणजे एकरी वीस टन पकडा. एकरी वीस टनाला तुम्ही पन्नास रुपयांनी जरी भाव पकडला तरी दहा लाख रुपये होतात. दीड टनाचे दहा लाख एकरामध्ये, म्हणजे दीड
दहा लाख रुपये होतात,
एक एकर,
लाखामध्ये एका एकरामध्ये दीड लाखामध्ये पंधरा लाख रुपये होतात
बरोबर.
दीड एकरमध्ये
दीड एकरामध्ये. आता ह्याचा खर्च किती आहे? आता तुम्ही सुरुवातीला सांगितलं आम्ही तेरा ट्रॉले शेणखत टाकलं. आम्ही soil charger technology S C T वैदिकचे खूप प्राईम युजर आहोत. आम्ही खूप सारे प्रोडक्ट वापरतो आणि त्याचे खरंच अभूतपूर्व असे रिझल्ट आहेत. शेणखतासोबतच आम्ही त्याचाही म्हणजे जेवढं जास्तीत जास्त ऑर्गॅनिक करता येईल तेवढं ऑर्गॅनिक आम्ही करण्याचा प्रयत्न करतो. त्याच्यामुळं झालं काय, खर्च थोडासा वाढतो पण याला जे पाहिजे ते भेटतंय. काही जमिनी काही जमिनीमध्ये मुळी चालू शकत नाही फळबागेची, तुम्हाला माहिती आहे.
चिकट आहे जमीन,
परंतु आपण शेणखत किंवा हे जे इतर ऑर्गॅनिक प्रोडक्ट आहे हे वापरल्यानंतर आपली जमीन अशी भुसभुशीत होते. मी एक मिनिटात तुम्हाला हात घालून दाखवू शकतो. असं जर हात खाली गेला तर पूर्ण आपला पूर्ण हात खाली जाऊ शकतो, इतकं भुसभुशीतपणा आहे.
बरोबर
आणि काय जमिनीमध्ये असं उडताना कधी कुणी पाहिलं का?
बरोबर
इतकी भुसभुशीत माती आपली आहे. तर आपण काम खाली करतोय, मुळीवरती करतोय, खत व्यवस्थापनावरती करतोय, बेडवरती करतोय, त्यामुळे हा सगळा वरचा रिझल्ट आहे.
बरोबर.
त्याच्यामुळे खर्च जरी आपण याला खर्च खतासाठी आपण करतो, ऑर्गॅनिकला थोडा खर्च जास्त येतो, परंतु याला उत्पन्न पण तसंच आहे. मे महिन्याच्या सुरुवातीला तेरा मेला आम्ही याला त्र्याऐंशी हजार रुपयाचा डोस भरून घेतला होता शेणखताच्या व्यतिरिक्त. त्याच्यानंतर ऑगस्टमध्ये परत दोन महिन्याने अजून एक बावन्न हजार रुपयाचा डोस भरला. आम्ही याला द्यायला काही कमी करत नाही, त्याच्यामुळे ते आम्हाला द्यायला काही कमी करत नाही.
खर्च लावला, पैसे लावले की पैसे मिळते बुवा.
आतापर्यंत तीस टन येस येस
मिळत आहे मिळत आहे हो, शंभर टक्के.
आत्तापर्यंत म्हणायला गेलं, जसं दादाने सांगितलं, तेवीस टनाच्या आसपास माल गे आपला गेला आहे आणि साठ ते पासष्टच्या दरम्यान, एक सत्तरच्या दरम्यान आपला भाव आहे. म्हणजे आत्तापर्यंत आपल्याला भाव सापडला आहे ॲव्हरेज. कधी आपला शंभर, एकशे पाच, एकशे दहाने सुरतलाही गेला, कधी जागावरनं सगळ्यात कमी भाव तुम्ही आम्हाला विचारा कितीने विकला तुम्ही यावर्षी, तर जेव्हा सुरुवातीला डू झाला होता, सर्व शेतकऱ्यांना माहितीच आहे, पन्नास रुपयांनी आला होता, त्यावेळेस आपला पंचावन्न साठ रुपयांनी गेला होता.
बर,
ठीक आहे, तर हा कमीत कमी भाव आणि जास्तीत जास्त एकशे दहा ॲव्हरेज म्हणायला गेलं तर साठ सत्तरच्या आसपास ॲव्हरेज आहे आपलं.
या वर्षीचा ॲव्हरेज तुम्हाला साठ सत्तर रुपये मिळाले.
साठ ते सत्तर रुपये मिळाले.
हो,
बरं, तुम्ही आता कृषी क्षेत्रामधले पदवीधर आहात आणि कृषी पदवीधर शक्यतो शेती करत नाही, पण तुम्ही आता शेती करताय सुद्धा, तर एक चांगली गोष्ट आहे. पण आता ड्रॅगन फ्रूटच्या बाबतीमध्ये तुमचा जर अभ्यास जर विचारायला ठरलं तर समजा याच्या समोरचे आव्हानं काय आणि याच्यामध्ये संधी काय काय?
जसं आमचा कृषी क्षेत्रामध्ये प्रश्न असायचा स्कोप आणि importance of dragon fruit farming, मी खूप सांगू शक सांगू इच्छितो सर. खूप मोठी संधी, खूप मोठी संधी म्हणजे काय, आता ड्रॅगन फ्रूट पूर्वी दोनशे रुपयाला भेटायचं, आता त्याच्यावरती जर प्रक्रिया उद्योग उभा राहायला पाहिजे तर कारखान्याची सगळ्यात मोठी डिमांड काय असते की कच्चा माल हा कमी भावात भेटला पाहिजे.
बर, हो, कमी भावात भेटलं.
आता ते दिवस यायला लागलेत. आता जसं मी आता अकलूजमध्ये आहे, तिथून जर थोडं खाली गेलं सांगली साईडला, तिथे कडेगाव वगैरे आहेत, <clears throat> ते वायनरी तयार झाल्यात.
बर,
द्राक्षापासून वाईन तयार करणारे कारखाने तिथं आता उभे राहिलेत. हा झाला एक गोष्ट.
द्राक्ष का
सॉरी, ड्रॅगन फ्रूटपासून वाईन तयार होणारे कारखाने आता तिथे उभे राहिलेले आहेत.
ड्रॅगन, बरोबर, बर,
त्याच्यामुळं याचे जे बाय प्रोडक्ट आहेत, कारखान्याला जो कच्चा माल कमी भावामध्ये पाहिजे होता ते आता दिवस यायला लागले. त्याच्यामुळं भविष्यात जरी ड्रॅगनच्या लागवडी अजून वाढल्या तर याने अजून तुमचं बाय प्रोडक्ट तयार होणार आहे, वायनरी तयार होणार आहे. त्याच्यानंतर एंड युजर जो होता, म्हणजे एखाद्या गावामध्ये फार कमी लोकांना माहीत होतं की ड्रॅगन फ्रूट असं असतं किंवा कोणी खाल्लेलं आहे, ती संख्या आता हळूहळू वाढायला सुरुवात झालेली आहे. म्हणजे याचा अवेअरनेस लोकांमध्ये वाढत चाललेला आहे.
बरोबर. डॉक्टरही भरपूर सांगतात.
डॉक्टर डॉक्टरला तर म्हणजे याच्या याच्यासारखा रामबाण फळच नाही.
हम्म
तुमचा कॉन्स्टिपेशनचा प्रॉब्लेम असो याने सॉल्व्ह होणार, तुमचा स्किनचे प्रॉब्लेम याने सॉल्व्ह होणार. याच्यात अँटीऑक्सिडंट आहे, म्हणजे अँटी कॅन्सर प्रॉपर्टी याच्यामध्ये आहेत. या फळाला सुपर फ्रूट असंच म्हटलं जात नाही.
युरोपमध्ये सुपर फ्रूटचा दर्जा मिळाला ड्रॅगनला.
बर बर
आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, युरोप आणि अमेरिकेमध्ये याची मागणी वाढत चालली आहे दिवसेंदिवस आणि पुरवठा करणारे देश हे बोटावर मोजणे इतके, व्हिएतनाम आहे, चायना आहे, इंडिया आता मोठ्या प्रमाणावर एक्सपोर्ट करायला लागलेला आहे, जसं आपण मागच्या वेळेस पण सांगितलं होतं.
बरोबर,
तर ह्या सगळ्या गोष्टी बघता फ्युचरमध्ये नक्कीच अजून डिमांड याची वाढेल, याबद्दल मी शाश्वत आहे.
बर. तर ड्रॅगन फ्रूट जो तुमचा जो खर्च आहे समजा एकंदरीत वीस वर्षासाठी ही पोल बिल तुमचे लागले, आता एका वर्षी तुम्हाला पहिल्या वर्षी लागणारा खर्च हा वीस वर्षात विभागला गेला, बरोबर?
येस, बरोबर.
तर तो एकंदरीत एक अंदाज जर सांगायला ठरलं तुम्हाला तर किती खर्च येईल बरं?
आपला पहिला व्हिडिओ झाला होता सर, त्यात हा प्रश्न राहिला होता, <laughs> खर्च किती लागला, कमेंटमध्ये पण खूप होतं सर.
हा, हो,
भांडवली खर्च ड्रॅगन फ्रूटच्या शेतकऱ्यांना पहिल्या वर्षी नक्कीच आहे.
बरोबर,
भांडवली खर्च म्हणजे एकदा लागणारा खर्च, जसं तुमचे पोल आहे, याचे तारा आहे, सावलीचं स्ट्रक्चर आहे, रोप आहे, ड्रीप आहे, बेडसाठी करणार लागणारी मेहनत आहे, हे सगळं एकरी जर ट्रेल सिस्टीम पाहिलं तर एकरी सात ते आठ लाख रुपये, पोलम प्लेट पाहिलं तर एकरी पाच लाख रुपये हा भांडवली खर्च आहे जो वन टाईम येणार आहे.
हो, बरोबर, बर
आमचा पहिल्या वर्षी जवळपास याला बेड खूप हेवी करावं लागले, आम्हाला मातीवरती काम खूप जास्त करावं लागलं. त्याच्यामुळे बारा ते तेरा लाख रुपये आमचा फक्त भांडवली खर्च होता.
हो,
आणि नंतर लागणारे रिकरिंग कॉस्ट, याला खतं पाणी औषधं वगैरे, तर तो जवळपास दीड ते दोन लाखाचा खर्च. म्हणजे पहिल्या वर्षी उत्पन्न येण्याच्या अगोदर आमचा पंधरा लाख रुपये खर्च झालेला होता पूर्ण दीड एकरामध्ये.
पूर्ण दीड एकरवर. बर,
म्हणजे त्याच्यामुळे भांडवली खर्च आणि नंतर पूर्ण थ्रूआउट the season वर्षभर लागणारे खतं औषधांचा खर्च मिळून पंधरा लाख रुपये खर्च पहिल्या वर्षी झाला होता. आणि याचं उत्पन्नच आम्हाला पहिल्या वर्षी सोळा लाख रुपये मिळालं,
पंधरा लाख रुपये सांगितल्यानंतर बऱ्यापैकी तुम्हाला कमेंट करण्याची इच्छा सुद्धा झाली असेल की यार बाबा अशी शेती करायचीच कशाला. पण हे त्यानंतरच त्यांचं जे वाक्य आहे की बाबा मला त्याच वर्षी सोळा लाख सुद्धा त्याच्यात मिळाले होते, म्हणजे लावलेला खर्च एका वर्षात वसूल केला तुम्ही, बरोबर.
वसूल झाला. येस.
आणि त्याच्यानंतर तुमचं जे काही उत्पन्न आहे
हां, आता त्याची उत्पन्न देण्याची कॅपॅसिटी बघा, मागच्या वर्षी आमचा पंधरा टन माल निघाला होता, या वर्षी आपण तीस टनाला टच होतोय, उत्पन्न दुप्पट होतंय.
हो दुप्पट झालं.
रेट होऊ द्या कमी पण उत्पन्न दुप्पट आहे. आजही आम्ही परत पंधरा टनाला टच होतो ह्याच वर्षी. पण मग असं कुठलं पीक आहे, दोन ते अडीच लाख रुपये तुमचा खर्च आहे आणि परत तुम्हाला दुसऱ्या वर्षी पंधरा लाख रुपये देतोय. आता हे पंधरा लाख कमवण्यासाठी मला भांडवली खर्च परत दुसऱ्या वर्षी नाही ना.
बरं, आता ही लागवड केली तुम्ही, हा खर्च केला तुम्ही, ते पैसे तुमचे वसूलही झाले, पण असं गृहीत धरा की त्याच्या ते बोकंडे आहेत बुवा अजून असं रोपाच्या, असं गृहीत धरू तर हे जे पोल आहेत, हे जे सगळं स्ट्रक्चर आहे, हे सगळं खर्च हा किती वर्ष तुमचा आता कामाला येणार आहे बरं?
हां हां सर, हे वीस वर्षासाठी बाग आहे आपली.
असं तुम्ही वीस वर्ष गृहीत धरून ही बाग लागवड केलेली आहे, परत लागवड करायची नाही,
हो राईट. हा नाही,
नाही
बरोबर
आता अडीच वर्षापासून या बेडला काही नांगर माहीत नाही, हरू पलटी काहीच माहीत नाही. याच्यामध्ये प्युअर आता एकदम कल्चर डेव्हलप झालंय, मायक्रोबियल ॲक्टिव्हिटी, त्याच्यामध्ये जीवाणू, मित्र बुरशी, मित्र किडी, ह्या सगळ्या बेडमध्ये डेव्हलप झालेल्या आहेत.
बरोबर.
ह्या बेडला वीस वर्ष काही करायचं नाही आपल्याला. म्हणजे विचार करा शेतीमध्ये किती आपण टाकतोय, चांगल्या गोष्टी टाकतोय.
आणि तेवढे पैसे पण वाचले तुमचे,
हो, पैसे वाटले, दरवर्षी नांगरट करायची गरज नाही.
बरोबर. तुमची जमीन तर जिवंत झाली, पण तेवढे पैसे तुम्ही सध्या वाचवलेच ना.
वाचताय, बरोबर आहे.
ड्रॅगन फ्रूटची शेती म्हणजे F D sir, fix deposit आहे. एकदा पावती करायची, दरवर्षी व्याज घ्यायचं, एकदा इन्व्हेस्टमेंट करायची, दरवर्षी फळ घ्यायचे. तुमची
आमच्या आमच्या आईवडिलांसाठी पेन्शन म्हणून काम करेल ते. एवढ्या वर्ष त्यांनी मेहनत केली, आता ती बाग लावून दिली.
बर,
मी आईवडिलांना काय म्हणतो की आता तुमची ही पेन्शन म्हणून सुरू झाली समजा तुम्ही, कारण की याच्यात मेहनत म्हणायला गेलं तर आता खूप कमी, यावर्षी तर खूप कमी झालं. आईवडील तर आम्ही बागेत कधी येणार तर कोणी व्हिजिटर आले जे येतात खूप सारे शेतकरी, तुमचा व्हिडिओ नंतर खूप चांगला प्रतिसाद भेटला, चार पाचशे शेतकरी तरी कमीत कमी येऊन गेले.
तरी किती अंदाजाने आले असतील बरं? बर
आणि महाराष्ट्रातला कुठला कानाकोपरा सोडला नाही, पश्चिम महाराष्ट्र असेल, खालीपार सांगली कोल्हापूरपासून शेतकरी असतील, सोलापूरपासून असतील, त्यानंतर मुंबई साईड करून मुंबई ठाणे पालघर तिकडनं काही शेतकरी आलेले आहेत.
बर बर
आज पुण्याचे काही शेतकरी आपल्याकडे आलेले आहेत.
बरोबर.
रविवार असल्याने रविवारी आम्हाला बऱ्यापैकी शेतकऱ्यांचाच वर्दळ असते बघण्यासाठी.
बर,
त्यानंतर खानदेश खानदेश बुलढाणा जळगाव त्या साईडकडनं आहेत. त्यानंतर धुळे धुळे आहे, नंदुरबार आहे, नाशिक आहे.
जालन्याचे भरपूर आहे, नाशिकचे भरपूर आहेत.
त्यानंतर इकडे मराठवाडा म्हणायला जाल तर तुमचं हा कुठला कुठला भाग नाही असं नाहीच, जिल्हा नाही, मी तर म्हणतो तालुके नाही असे नाहीत की जिथून लोक आले नसतील.
एकंदरीत सगळ्या सगळ्याच भागातून आले बा. बर बर.
चारशे पाचशे शेतकऱ्यांनी व्हिजिट केली आहे. लोक येतात, बाग आवडते त्यांना, ते बघतात, माहिती घेतात सर्व.
बऱ्यापैकी सगळ्यांचा एकच फीडबॅक असतो, ड्रॅगनच्या एवढ्या बागा पाहिल्या पण अशी बाग पाहिली नाही.
हां, अशी बाग पाहिली नाही म्हणजे आम्ही तोंडाने नाही म्हणायला पाहिजे, हे शेतकऱ्यांचा प्रतिसाद आहे.
हा, ओ पुणेकर, पुणेकर या इकडं.
हां,
आत्ता जे शेतकरी आलेले आहेत, आज रविवार आहे आणि
या या फळ घेऊन या, फळ घेऊन या खातानी, या या या. हां हां
तर त्यांचं सुद्धा आपण जी थोडी माहिती त्यांना पण विचारू. तुम्ही आले कुठून?
राजगुरुनगर पुणे.
राजगुरुनगर पुणे. तुमचं नाव?
पुणे पुणे. करण मारुती गोपाळे.
बरं, तुमचा मोबाईल नंबर सांगता येईल?
हो, eight six six nine two nine five seven four three. आणि व्हिडिओमध्ये येण्याचं कारण यांचीच व्हिडिओ पाहून यांच्यापर्यंत आमचा संपर्क झालेला आहे.
बरं, तुम्हाला या ठिकाणी येऊन मागचा जो व्हिडिओ पाहिला आपण टाकला होता त्याच्यामध्ये काही बुवा जे नव्हतं आणि ते दाखवलं असं काही वाटतंय का?
हो. अशातला कुठलाच भाग नाही. जे त्यांनी सांगितलं, जे बेड झाले, ट्रेलिस पद्धत झाली, रोपांची जी वाढ आहे, जी फळं आहेत, आज साक्षात आम्ही खातोय इथं. म्हणजे जे सांगितलं त्याच्यापैकी शंभर आणि एक टक्का हे खरं आहे. म्हणजे व्हिडिओमध्ये दाखवायचा असा कुठला प्रकार नाही. आम्ही फक्त व्हिडिओ पाहून एवढ्या लांब आलो इथपर्यंत आज.
बरोबर. आणि दुसरी गोष्ट, त्यांनी एक चांगली गोष्ट केली की त्यांच्याकडं मध्य प्रदेशची टीम आहे ना, एम पीची युपीची टीम आहे.
युपीची टीम.
युपीची टीमच त्यांची त्यांच्याकडे स्थायिक आहे सध्या एक सात सात आठ जण, आणि जे की पूर्ण जे स्ट्रक्चर सहित ते त्यांनी ते तयार करून ते देतात, बरोबर ना?
कारण बऱ्याच शेतकऱ्यांचा तो पण प्रश्न असतो की सर हे स्ट्रक्चर कसं उभं करायचं, आणि लोकांना करायचं आहे पण ते नक्की कसं करायचं आहे, त्याचं माप वगैरे किंवा ते करण्यासाठी जी प एस ओ पी आहे, प्रोसिजर आहे, ती काय फॉलो करायची.
बरोबर. हो,
तर ही टीम आहे, हे सगळं उभा करून देतात. हे सहा सात वर्ष झाले महाराष्ट्रामध्ये ड्रॅगन फ्रूटच्या बागात उभा करतात.
बर बर
हां, त्याने शेतकऱ्यांचा त्रास कमी होतो.
बर.
बाग बघितल्यानंतर शेतकरी खूप आनंदित होतो की खूप छान बाग आहे, फळांची क्वालिटी तर तुम्ही बघताय, जम्बो रेड व्हरायटी आहे आपली. आणि अचानक लोक लगेच रोपांची मागणी देखील यासोबतच फ्लोमध्ये करतात की बाबा खूप छान आहे बाग, तर मग आम्हाला याची रोपं मिळतील का. तर त्या अनुषंगाने आम्ही सुरुवातीला खूप कमी नर्सरी चालू केली होती आणि आज त्या नर्सरीची कॅपॅसिटी आपण पन्नास हजार ते सत्तर हजारपर्यंत वाढवली, ती लोकांच्या डिमांडमुळेच.
बर.
आम्हाला ते विशेष म्हणून करायची नव्हती, पण लोकांची डिमांडच या व्हिडिओच्या माध्यमातून वाढत गेली आणि त्या प्रमाणात आपण ती कॅपॅसिटी वाढवली आहे.
हे प्रत्येक शेतकऱ्यापुढं कसं असतं सर, बाग तर आवडली आम्हाला करायचं आहे, पण करायचं कसं?
हम्म हम्म हम्म
आम्ही ज्यांच्याकडनं रोप आणले होते त्यांनी पण आम्हाला सपोर्ट केला, त्यांनी आम्हाला टीम दिली बाग उभी करण्यासाठी.
बरोबर.
तेच आम्ही सुद्धा फॉलो केले. जे लोक आमच्याकडे येतात त्यांना बाग आवडते, त्यांना बाग उभी करायची, तर तो सपोर्ट सिस्टीम आम्ही त्यांना पण देतो. आपली टीम जाते त्यांच्या घरी.
टीम सहित सगळ्या गोष्टी होतात बुवा, बरोबर आहे.
हो
आणि एवढंच नाही, लावल्यापासून त्याचं जे खत व्यवस्थापन आहे, पाणी व्यवस्थापन आहे, ती सर्व माहिती आपण त्यांना प्रोव्हाइड करतो शेवटपर्यंत, माल निघेपर्यंत, मार्केटिंगपर्यंत.
हो,
आता आम्ही दोन वर्षामध्ये जे काय कॉन्टॅक्ट एस्टॅब्लिश केलेत एक्सपोर्टसाठी पण मी जे बोललोय त्या सगळ्या गोष्टी आपण पुढच्या वर्षी अजून मोठ्या स्वरूपात करणार आहोत, कारण की जवळपास आपले चारशे पाचशे शेतकरी जुडले गेलेत व्हिडिओच्या माध्यमातून, तर आपण पुढच्या वर्षी नक्कीच एक्सपोर्टसाठी प्रयत्न करणार आहोत.
नक्कीच. तर पहिला व्हिडिओ ज्यांनी बघितला असेल त्यांचं सगळं कशा प्रकारे लागवड केलेली ते पाहिलं असेल, पण थोडक्यात परत एकदा घेऊ, कारण की काही जे नवीन शेतकरी पाहत असतील त्यांच्यासाठी. भाऊ, ही लागवड किती बाय किती आहे?
सर, हे ट्रेलिस सिस्टम आहे. दोन लाईनमधलं अंतर दहा फूट आहे आणि दर दहा फुटावरती एक सिमेंटचा पोल आहे.
बर बर
मग दोन पोलाच्या मध्ये दहा फूट जे अंतर आहे ते दहा फूट अंतरमध्ये दोन लाईन बनवले आपण.
दोन लाईनमध्ये पाच पाच रोपं बसवलेत, म्हणजे दहा फुटामध्ये आपले दहा रोपं झिगझॅग पद्धतीने बसलेले आहेत. आपलं दीड एकराची बाग आहे, एकरी चार हजार याप्रमाणे सहा हजार रोपं आपल्या या बागेमध्ये आहे. दीड एकरामध्ये पहिल्या वर्षी एका रोपाला अडीच किलो माल निघाला, पंधरा टन माल झाला. या वर्षी एका झाडाला आपल्याला पाच किलो माल मिळाला आहे, तीस टनापर्यंत.
बरं, दुप्पट उत्पन्न झालं. बरं, परत एक असा प्रश्न येऊ शकतो जे की मागच्या व्हिडिओमध्ये त्याचं आपण उत्तर घेतलेलं आहे. ह्या ड्रॅगन फ्रूट साठी कशा प्रकारची जमीन आणि किती पाणी पाहिजे?
<clears throat> जमीन जेवढी निचऱ्याची असेल, जेवढी हलकी असेल तेवढं चांगलं आहे.
बर,
पण आमच्यासाठी जमीन ही आव्हानात्मक होती.
बरोबर आहे,
आमचा तुम्ही बघितलं, आम्ही प्रवरा नदीच्या काठावरती आहे, पूर्ण काळी भरदार कसदार जमीन आहे. इथे कपाशी, केळी, ऊसाचे बा सगळं क्षेत्र आहे.
बरोबर,
मग याच्या याला ओव्हरकम करण्यासाठी आम्ही काय केलं, आमची काळ्या जमिनीत तर कुठलीही फळबाग चालत नाही, कारण मुळी जाम होते.
हो. हो,
तर यासाठी आम्ही बेड प्रिपरेशन खूप महत्त्वाचं आहे. तुमची जमीन पासून जवळपास दीड ते दोन फूट उंच तुमचं हे ड्रॅगन फ्रूटचं रोप लागलं पाहिजे. याला सोटमूळ नाही, याचं असं खाली मूळ जात नाही, तंतुमुळे वरच्या वरच राहते सगळं.
तंतुमय,
त्याच्यामुळे रात्रभर पाऊस झाला तर तुमचं बेडच्या भोवती पाणी साचता कामा नये, पाणी वाहून गेलं पाहिजे. जमिनीला कुठलाही असा क्रायटेरिया नाही की अशी जमीन पाहिजे तशीच पाहिजे. उलट काळ्या जमिनीमध्ये जेवढं वजन भरतं फळाचं तेवढं हलक्या जमिनीमध्ये भरत नाही. फक्त काळ्या जमिनीमध्ये मुळं चॉकअप होणे म्हणून ऑर्गॅनिक मॅटरचं प्रमाण तुम्हाला जेवढं जास्त वापरतील तेवढं जास्त वापरा. तुम्ही शेणखत वापरा, तुम्ही शेणखत वापरा किंवा तुम्ही गांडूळ खत वापरा, किंवा आम्ही जसं सांगितलं soil charger technology S C T वैदिकचे आम्ही खूप सारे प्रोडक्ट वापरतोय.
त्याच्यामुळे तुम्ही जास्त खत वापरा.
अम एकदम जबरदस्त त्याचा फायदा आहे. तुमची जमीन अशी काही जरी असली तरी भुसभुशीत राहते त्या प्रोडक्टमुळं.
बरं बरं
त्याच्यामुळं बेड प्रिपरेशनवरती जास्त महत्त्व आपण दिलं पाहिजे.
बर,
मुळीवर काम केलं तर वरती काही पाहायची गरज नाही.
बरोबर. आणि जर म्हणत असाल की जर समजा मी सपाट जागेवरती ड्रॅगन लावील आणि नंतर ते ड्रॅगन येतील, तर तसं कधीच होत नाही. ड्रॅगनला चिभड जमीन बिलकुल नाही पाहिजे, पाण्यात निचरा होणारी जमीन पाहिजे आणि पाणी तुंबणारं असेल तर तुम्हाला ते पाण्याचा चरचा उपयोग करून त्याला पाणी काढून द्यावं लागेल. कारण की माझ्या स्वतःचा अनुभव सांगायचं ठरलं तर माझ्या बाजूलाच एक मोठं शेततळ तलाव झालेला आहे आणि त्या तलावाचं पूर्ण पाणी माझ्या रानात ज्यावेळेस निघतं त्यावेळेस माझ्या झाडाची खरी वाढ ही जूनमध्येच होते आणि जूनमध्ये पाऊस पडला की त्याची वाढ परत थांबते.
हो,
म्हणजे आपण उन्हाळ्यात त्याची वाढ कमी होते, हिवाळ्यात आणि पावसाळ्यात जास्त वाढ पावसाळ्यात होते आणि त्याच वेळेस जर तुमच्या जमिनीमध्ये पाणी तुंबलेलं असेल तर त्याचा वाढीवर परिणाम होतो. त्यामुळं बेड एकतर उंच पाहिजे किंवा पाणी निचरा होणारी जमीन पाहिजे, बरोबर.
बरोबर.
मित्रांनो, ड्रॅगन शेतीबद्दलची ही आमची चर्चा तुम्हाला कशी वाटली नक्कीच कमेंटमध्ये लिहा. नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. या बागेमध्ये जे काही उत्पन्न आहे त्याच्या पावत्या मी तुम्हाला बघायला टाकतो, व्यापाऱ्याचे नंबर त्यावर असतील, जर शंका असतील तर त्यांना तुम्ही भावाच्या बाबतीत व्यापाऱ्याला सुद्धा तुम्ही खातरजमाही करू शकता. आणि आम्ही तसंही जे कॅल्क्युलेशन लावलेलं ते कमीत कमी आणि जास्तीत जास्त, जास्तीत जास्त म्हणण्यापेक्षा जे सध्या चालू आहे ते आणि कमीत कमी सुद्धा लावलेलं आहे, ते एकरी लाखाची शेतीमध्ये हे फळ नक्कीच येतच आणि ते आपण आता या व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे.
तर यांच्या जी माहिती दिली त्या आपली शेती आपली प्रयोगशाळा सर्वांच्या वतीने मी त्यांचे आभार मानतो, धन्यवाद देतो. आणि भाऊ, तुमचं एकदा पूर्ण नाव, गाव आणि परिचय आणि मोबाईल नंबर द्या, कारण की संपर्क करायला तुम्हाला सोपं होईल.
ठीक आहे. माझं नाव प्रशांत राजेंद्र गव्हाणे, राहणार कुपटी, तालुका नेवासा, जिल्हा अहिल्यानगर. फोन नंबर माझा आहे पंच्याण्णव अठरा सत्त्याण्णव पंधरा एकावन्न. ज्या विद्यार्थ्यांना बागेला व्हिजिट करण्यासाठी यायचं असेल तर त्यांचं वेलकमच आहे.
शेतकरी.
हां, जे शेतकरी मित्र आहेत त्यांना यायचं असेल तर नक्की तुम्ही कॉल करून या ठिकाणी बागेला व्हिजिट करू शकता.
दीपक सर, तुमच्या माध्यमातून मी सर्वांना एकच संदेश देऊ इच्छितो की जे कोणी ॲग्रिकल्चर ग्रॅज्युएट्स आहेत, बाहेर बायर किंवा सिंजेंटा कंपनीमध्ये दहा बारा हजार रुपयावरती नोकरी करतात, परंतु त्यांना शेती पण आहे. परंतु शेती सोडून बऱ्यापैकी लोक, आता मी सुद्धा एका राष्ट्रीयकृत बँकेमध्ये आहे, तरीसुद्धा माझा शनिवार रविवारी पाय ओढतो शेतीकडे. आपण जर शेती क्षेत्रात जर शिक्षण घेतलं असेल तर आपलं ते कर्तव्य लागतं समाजासाठी. कमीत कमी आपल्या घरच्या शेतीत तरी आपण प्रयोग केले पाहिजे, आपल्या ज्ञानाचा उपयोग केला पाहिजे. तर तुम्ही कृषी क्षेत्रातले जे कोणी ग्रॅज्युएट आहेत तर असे प्रोजेक्ट तुम्ही बघा, फिरायला जा, कुठं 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 काय काय प्रोजेक्ट होतात ते अभ्यासा आणि त्याप्रमाणे मार्गक्रमण करा.
नक्कीच, धन्यवाद भाऊ. राम राम.
धन्यवाद.
धन्यवाद.